Satara जिल्ह्यात सार्वजनिक बांधकाम विभागांतर्गत रस्त्यांची कामे पूर्ण झाली असून या दरम्यान ज्या भागात या रस्त्यांसाठी वृक्षतोड करण्यात आली आहे त्याच रस्त्यांवर हरित सातारा सार्वजनिक बांधकाम विभाग आणि सातारा नगरपालिका यांच्या वतीने वृक्ष लागवड मोहीम हाती घेण्यात आली आहे. यासाठी राज्याचे सार्वजनिक बांधकाम मंत्री शिवेंद्रराजे भोसले यांनी उपस्थिती लावून सातारा शहरातील विविध भागात वृक्षारोपण केले. यावेळी त्यांनी रस्त्यासाठी वृक्षतोड केली जाईल त्या भागात संबंधित रस्त्याच्या ठेकेदाराने लावलेली झाडे जगवली पाहिजेत, तरच त्यांचे बिल अदा केले जाणार असल्याची घोषणा यावेळी मंत्री शिवेंद्रराजे भोसले यांनी केली आहे.
आगमन झालेलं आहे इथे. मान्यवरांचं आगमन झालेलं आहे. डाव्या बाजूला सगळ्या व्यक्तींना विनंती करते की त्यांनी प्लीज खुर्च्यांवर बसून घ्यावे. यानंतर जिल्हा पोलीस प्रमुख तुषार दोशी सर यांचा अशी मी त्यांना विनंती करते. सातारा नगर परिषद मुख्य जिओ ZP म्हणजेच आपल्या CEO Nagraj madam यांचे मिस्टर इथे आलेले आहेत. आगमन आत्ताच झालेलं आहे. त्यांचा सत्कार महाराज साहेब करत आहेत. निवासी संपादक आहेत सर. कार्यकारी.
राज्याचे सार्वजनिक बांधकाम मंत्री आदरणीय महाराज साहेब, आवर्जून उपस्थित असणारे सर्वच माझे सहकारी पत्रकार बांधव आणि सकाळच्या उन्हामध्ये सुद्धा मोठ्या संख्येने उपस्थित असणारे सर्व वृक्षप्रेमी.
मी पण पत्रकार आहे, व्हिडिओ पण लागणार आहे. हो हो, काय असू द्या असू द्या. कसं होतंय, यांच्या कॅमेऱ्याच्या खाली फ्रेम ऍडजस्ट करतो.
पाण्याची झारी द्या.
दुसऱ्याने ओढा की त्या साईडने ओढा की पलीकडे.
नाही, ते पूर्ण हे करून ट्रिगार्ड लावा तसं. काही गोमूत्र आणि हे हे आणलंय का? ह्युमिक ऍसिड टाकलं, नक्की जगणार ते.